बघा आता उदाहरणामध्ये काय दिलं आहे, त्रिकोण MNP मध्ये, हा त्रिकोण आहे MNP, यामध्ये काय दिलं आहे, कोन MNP बरोबर 90 अंश. हा जो कोन N आहे, N म्हणजे काय, कोन MNP बरोबर किती आहे, 90 अंश. हे 90 अंश आहे. हा रेख NQ लंब रेख MP. हा जो रेख NQ आहे ना, हा लंब आहे कशावर, तर रेख MP वर. म्हणजे आपण याला MP ला आपण कर्ण पण म्हणू शकतो, कारण हा काटकोन समोरची बाजू असल्यामुळे हा कर्ण होतो आणि कर्णावर NQ लंब आहे. पुढे काय दिलं आहे, जर MP बरोबर 9, ही MQ बरोबर 9 आणि QP बरोबर 4, QP बरोबर 4, तर NQ किती? NQ कोणता, हा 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 जो लंब आहे ना, हा आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, तर आधी आपल्याला उदाहरणामध्ये काय माहिती दिलेली आहे ती बरोबर लिहून टाकायची. काय दिलंय, त्रिकोण MNP मध्ये, हा त्रिकोण आहे, त्रिकोण MNP मध्ये, या त्रिकोणामध्ये काय काय दिलं आहे, तर कोन MNP बरोबर 90 अंश, हे सुद्धा लिहून टाकायचं. कोन MNP बरोबर 90 अंश. पुढे काय दिलं आहे, रेख NQ लंब रेख MP, रेख NQ लंब रेख MP. आता बघा काय होत आहे, हा जो लंब आहे NQ, याला आपण शिरोलंब म्हणतो. हा शिरोलंब काय करत आहे, हा कर्णावर लंब आहे आणि कर्णावर लंब झाल्यामुळे काय होत आहे की या कर्णाचे दोन भाग होत आहे. पहिला भाग MQ आणि दुसरा भाग QP. ठीक आहे, मग हा जो कर्णाचे दोन भाग झालेले आहे ना, तर झालेल्या कर्णाचा भूमितीमध्ये आहे काय कोण, तर NQ. NQ हा काय कर्णाचा, होणाऱ्या कर्णाचा भूमितीमध्ये आहे, म्हणून भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार, म्हणून भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार, ठीक आहे, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार. आता सूत्र लिहायचं, सूत्र काय, जो शिरोलंब आहे त्याचा वर्ग करा. शिरोलंब कोणता आहे, NQ आहे, NQ चा वर्ग, NQ चा वर्ग बरोबर जे कर्णाचे दोन भाग आहे त्यांचा गुणाकार करायचा. पहिला भाग आहे MQ, दुसरा भाग आहे QP, म्हणजे MQ गुणिला QP, MQ गुणिला QP.
सूत्र लिहिलं, सूत्रामध्ये किमती भरायच्या. ठीक आहे. NQ दिलाय का? NQ काढायचा आपल्याला. ठीक आहे, ही किंमत काढायची आहे. मग दिलं काय आहे? MQ दिलाय, MQ दिलाय आणि QP दिलाय. MQ आहे किती? 4 दिलेला आहे, सॉरी 9 आहे. आणि QP किती आहे? QP 4 आहे. ठीक आहे. काय आहे? NQ चा वर्ग. आपल्याला काढायचा आहे NQ चा वर्ग. हा, काढून घेऊ. 9 गुणिला 4 4 करायचं, 9 चौक 36, 9 चौक 36. आता 36 काय आहे? ते NQ चा वर्ग. आपल्याला करायचं काय आहे? तर NQ चा वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला. वर्ग आपल्याला फक्त NQ काढायचं आहे. NQ काढायचं आहे तर आपल्याला NQ चा वर्ग आहे, तर NQ साठी काय करावं लागेल? ह्या NQ च्या वर्गाचा वर्गमूळ घ्यायला लागेल. म्हणजे NQ च्या वर्गाचा वर्गमूळ म्हणजे काय? ते NQ. कळलं का? NQ. मग आपण NQ च्या वर्गाचा वर्गमूळ घेतलं तर आपल्या 36 पण वर्गमूळ घ्यायला लागेल. वर्गमूळ म्हणजे काय? वर्गमूळ 36. ठीक आहे. मग आता काय येईल? NQ बरोबर 36चा वर्गमूळ किती येईल? 6. 6चा वर्ग 36 असते, म्हणून 36चा वर्गमूळ 6. ठीक आहे. म्हणजे NQ ची लांबी किती आली? 6. हे NQ जे आहे ना, ह्याची किंमत आली 6. ठीक आहे.